नमस्कार सगळ्यांना, Dnyansampda चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अष्टविनायक. अष्टविनायकापैकी पहिला गणपती हा मोरगावचा मोरेश्वर. गाणपत्य संप्रदायाचे हे महत्त्वाचे स्थान आहे. या गणपती श्री मयुरेश्वर असेही म्हणतात. थोर गणेश भक्त श्री मोरया गोसावी महाराज यांनी श्री मयुरेश्वराची प्रचंड प्रमाणात भक्ती केली होती. त्यामुळे त्याने श्री मोरयांना, हे मोरया, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान देतो की भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझे नाव घेऊन जयघोष करतील, असा आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाला असे म्हटले जाते. श्री मोरेश्वर गणेशाचे हे स्वयंभू व आद्यस्थान आहे. प्रत्येक घरात म्हटली जाणारी सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामींना याच मंदिरात स्फुरली असे म्हटले जाते. जवळच करान ही नदी आहे. मंदिरावर अनेक प्रकारचे नक्षीकाम केलेले आहे. श्री मोरेश्वराच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. या मंदिराच्या भोवती बुरुज सदृश दगडी बांधकाम प्राचीन काळापासून आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव हे ठिकाण आहे. तर बारामतीपासून पस्तीस कि किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा हा मोरगावपासून अगदी सतरा किमी अंतरावर आहे. अष्टविनायकापैकी दुसरा गणपती हा थेऊर येथील चिंतामणी आहे. थेऊर हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात आहे. श्री चिंतामणी गणेशाची मूर्ती भव्य, पूर्वाभिमुख व डाव्या सोंडेची आहे. थेऊर हे ठिकाण पुण्यापासून पुणे सोलापूर या महामार्गावर आहे. पुण्यापासून तीस किमी अंतरावर आहे. या श्री चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक मोठ्या संख्येने येथे येतात. अष्टविनायकापैकी तिसरा गणपती हा सिद्धटेकचा सिद्धिविनायक आहे. सिद्धटेक हे ठिकाण भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. हे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आहे. हा सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा आहे. उजवी सोंड असणारा हा एकमेव अष्टविनायक आहे. हे ठिकाण दौंडपासून एकोणीस किमी व राशीनपासून तेवीस किमी अंतरावर आहे. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी अनेक भाविक मोठ्या संख्येने येथे येतात.
रांजणगाव येथील महागणपती हा अष्टविनायकापैकी चौथा गणपती आहे. रांजणगाव हे ठिकाण पुणे अहमदनगर या महामार्गावर शिरूर तालुक्यात आहे. अष्टविनायकापैकी सर्वाधिक शक्तिमान असे महागणपतीचे रूप आहे. या महागणपतीच्या दर्शनासाठी अनेक भाविक मोठ्या भक्तिभावाने येतात. येथे येण्यासाठी वाहतूक सुविधा चांगली आहे. पुणे अहमदनगर या मोठ्या शहरापासून अगदी महामार्गावर हे ठिकाण आहे. अष्टविनायकापैकी पाचवा गणपती म्हणजे ओझरचा श्री विघ्नेश्वर. ओझर हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पुण्यापासून पंच्याऐंशी किमी अंतरावर आहे. हा श्री गणेश विघ्नांचे हरण करतो म्हणून याला विघ्नेश्वर असे म्हणतात. ही गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे. लेण्याद्री येथील गिरिजात्मज हा अष्टविनायकापैकी सहावा गणपती आहे. कुकडी नदीच्या परिसरात डोंगरावर श्री गणेशाचे स्वयंभू स्थान आहे. लेण्याद्री हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात जुन्नरपासून सात किमी व पुण्यापासून सत्त्याण्णव किमी अंतरावर आहे. या श्री गणेशाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतात. महडचा वरद विनायक हा अष्टविनायकापैकी सातवा गणपती आहे. महड हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात आहे. हे श्री गणेशाचे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असे म्हणतात. या श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक मोठ्या संख्येने येथे येतात. अष्टविनायकापैकी आठवा गणपती म्हणजे पालीचा बल्लाळेश्वर हा आहे. श्री बल्लाळेश्वर गणपतीचे हे ठिकाण स्वयंभू आहे. हे स्थान रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात आहे. पाली हे ठिकाण खोपोलीपासून अडतीस किलोमीटर अंतरावर व पुण्यापासून एकशे अकरा किमी अंतरावर आहे. अशी ही महाराष्ट्रातील अष्टविनायक मंदिरे आहेत. या अष्टविनायकाच्या मंदिराच्या ठिकाणी निवासाची व भोजनाची सोय आहे. अष्टविनायक दर्शनाच्या माध्यमातून या आठही गणपतीचे दर्शन घेता येते. अशा पद्धतीने या अष्टविनायक गणपतीचे दर्शन घेण्यासाठी जी अष्टविनायक यात्रा आयोजित केली जाते, ती अष्टविनायक यात्रा म्हणजे भाविकांसाठी एक पर्यटनाची मोठी आनंदाची गोष्ट समजली जाते.